दिनांक एक आणि दोन जून रोजी सोलापुरात जिल्हास्तरीय बालमहोत्सव होणार असल्याची माहिती उद्योगपती आणि कामगार नेते कुमार करजगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र राज्य बालकल्याण समिती सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं येत्या एक आणि दोन जून रोजी जिल्हास्तरीय बालमहोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव नागेश करजगी ऑर्चिड स्कूल मैदान, जुने मिल कंपाऊंड इथं होणार आहे. याचं उद्घाटन शंकर नवले यांच्या हस्ते कुमार करजगी, नरेश बदनोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. पत्रकार परिषदेत ही माहिती रजनीकांत इंगळे, चंद्रकांत मोकाशी यांनी दिली. या महोत्सवात
मूल जन्माला आल्यानंतर कुणी हुशार आणि कुणी ढ म्हणून जन्माला येत नसतं, तर त्याच्या घरातील वातावरण, आजूबाजूतील वातावरण हे जसं असेल तसं ती मुलं घडत जातात. आणि म्हणून एक चांगल्या वातावरणात मुलांची सर्जनशीलता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये क्रिएटिव्हिटी म्हणतो, ही जास्त प्रगल्भ झाली पाहिजे, असा दृष्टिकोन बालकल्याण समितीचा आहे. आणि हा बाल महोत्सव आयोजित करताना आम्ही तोच दृष्टिकोन ठेवलेला आहे. निरनिराळे उपक्रम आणि विभाग हे प्रेस नोट वाचली तर तुम्हाला लक्षात येईल की या मुलांना हसत खेळत शिकलं पाहिजे त्यांनी. त्याचं एक दोन दिवसाचं ट्रेनिंग म्हणा, एक धडा म्हणा, असा तो या निमित्ताने मिळेल. आणि अतिशय गरीब, वंचित अशी मुलं शोधून शोधून आम्ही या बाल महोत्सवात सामील करणार आहोत. पाचवी ते आठवी असा वयोगट आहे.
चित्रकला, शेती, विज्ञान आदी विषय हाताळले जातील. या महोत्सवानिमित्तानं पाचवी ते आठवीमधील शिक्षक आणि त्यांच्याबरोबर प्रत्येकी पाच मुलं अशा गरीब वस्त्यातील मुलांचा समावेश केला जाणार आहे. पत्रकार परिषदेस कुमार करजगी यांची उपस्थिती होती.